पुण्यामध्ये परत एकदा मोठी खळबळ. पुण्या पुण्याचं गजबजलेलं शहर असताना पुण्यावरून हिंजवडी या ठिकाणी जाताना मिनी बसला आग लागून चार कर्मचाऱ्यांचे होरपळून मृत्युमुखी. या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण माहिती बघणार आहोत की या पुणे शहरामध्ये होरपळून चार कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला, तो कशामुळे झाला हेच आपण बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ पूर्ण पहा. मी ॲडव्होकेट बापूसाहेब जाधव, मुंबई चोवीस तास या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, पुणे तिथे काय उणे त्या म्हणेप्रमाणे बुधवारची सकाळची वेळ, पुण्यावरून एक मिनी बस बारा लोकांना घेऊन हिंजवडी येथील राजीव गांधी माहिती तंत्रज्ञान I T I या ठिकाणी तिरुमला कंपनी या ठिकाणी हे मजूर घेऊन जात असताना वाटेमध्ये चार कर्मचाऱ्यांचा होरपळून दुर्दैवी मृत्यू होतो आणि हा मृत्यू एका जनार्दन हंबर्डीकर मजुरामुळे होतो. तो बस चालक त्याने हा प्रकार कशामुळे केला तर प्रथम दर्शनी लोकांच्या मते हा या गाडी मिनी बसला आग लागून पेट घेतला असं लोकांच्या निदर्शनास आलं. परंतु ज्या वेळेस पोलीस प्रशासनाने ज्या वेळेस पोलीस प्रशासनाने याची सखोल चौकशी केली त्या चौकशीमध्ये पूर्ण प्रकार वेगळाच आपल्याला ऐकायला भेटला. तर तो प्रकार असा होता की मिनी बस चालक हंबर्डीकर याची सखोल चौकशी केली असता पोलिसाच्या जबाबामध्ये त्यांनी दिलेली जबाब खूप महत्वाचा आणि मन सुन्न करणारा असा होता. तो जबाब असा होता की दिवाळीचं बोनस मालकाने दिलं नाही आणि जे मजूर ये जा करतात ते मजूर ह्याला काम सांगतात, तो राग मनात धरून केलेल्या प्रकारामुळं ही गाडीला ह्यानी आग लावली. आणि ती आग कशी लावली तर ज्या वेळेस ही कंपनी एक केमिकल नावाचा पदार्थ तयार करते आणि त्या त्यांनी सकाळी ती कॅन्ड गाडीमध्ये ठेवली, काही चिंध्या त्या सीटच्या खाली ठेवल्या आणि काडीपेटी पण घेतली आणि रस्त्यामध्ये थांबून ती पेटवली. परंतु दुर्दैवाने बारा जे काही मजूर होते त्या बारा मजुरांपैकी आठ लोकांनी उड्या मारल्या आणि मागील बाजूस <clears throat> दरवाजा न उघडल्यामुळं हे चार मजूर जळून खाक, अक्षरशः खाक झाले. तर एवढी मोठी घटना घडल्याच्या नंतर पूर्ण पुणे शहर हळहळ करत होतं की एवढी मोठी घटना, एवढा मोठा अपघात झाला कसा. परंतु ज्यावेळेस पोलिसांनी ह्या चालकाचा जबाब घेतला त्यावेळेस त्या चालकाच्या जबाबामध्ये हे पूर्ण निदर्शनास आलं की मित्रांनो, ही गोष्ट एवढी साधी सोपी नाही. त्या चार कर्मचारी त्यांच्या घरी काय अवस्था असेल, कमवते हे चार, जो कमवता धनी गेल्याच्या नंतर घरामध्ये काय अवस्था तयार होते ही फक्त <clears throat> त्या घराला आणि घरातल्या लोकांनाच माहीत असते. म्हणून अशा निर्दयी चालकाविरुद्ध पूर्ण पुणे शहरातूनच नव्हे तर पूर्ण राज्यातून संताप व्यक्त होत आहे आणि ह्या अशा निर्दयी चालकाला फाशीची शिक्षा झाल्याशिवाय तिथले जे समाजसेवक आहेत किंवा तिथले काही लोक आहेत त्यांनी त्याला फाशीची शिक्षा द्या असं निवेदन देण्याचं काम केलेलं आहे. तरी आपण याला जास्तीत जास्त शिक्षा व्हावी एवढीच अपेक्षा करतो. आणि आपण जर या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जर काही सूचना असतील तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये लिहा. एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय शिवराय.